अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड येथे भव्य उत्सव साजरा करण्यात आलाय. या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरलंय ते म्हणजे हेलिकॉप्टरद्वारे झालेली पुष्पवृष्टी कार्यक्रम. हजारो किलो फुलांच्या वर्षावानं संपूर्ण परिसर शिवमय झालाय. शिवजन्मोत्सवानिमित्त शहरामध्ये भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. ढोल ताशांच्या गजरात, लेझिम पथकांच्या अदाकारीत आणि तलवारबाजीच्या प्रात्यक्षिकांत नागरिकांनी उत्साहानं सहभाग घेतलाय. या सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येने शिवप्रेमी नागरिक जमलेले होते. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण नाशिक रोड दणाणून गेलाय. कार्यक्रमास विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी, प्रशासनाचे अधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं नाशिक रोडवर शिवभक्तीचा अभूतपूर्व माहोल पाहायला मिळाला. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.